Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ऑपरेशन नन्हे फरिश्ते. रेल्वे संरक्षण दल मध्य रेल्वेने एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान एक हजार चौसष्ट मुलाची सुटका केली. रेल्वे संरक्षण दलकडे रेल्वे मालमत्ता, प्रवासी क्षेत्र आणि प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी सोपवण्यात आली असून ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत मुलांना वाचवण्याची जबाबदारीही पार पाडत आहे. आर पी एफ मध्य रेल्वेने ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत सरकारी रेल्वे पोलीस आणि इतर फ्रंटलाईन रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समन्वयाने एक हजार चौसष्ट मुलाची मध्य रेल्वेच्या स्टेशनवरून सुटका केली आहे. यामध्ये चाइल्डलाईनसारख्या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने त्यांच्या पालकाशी पुनर्मिलन झालेल्या मुलामुलींचा समावेश आहे. जी मुले काही भांडणामुळे किंवा काही कौटुंबिक समस्यामुळे किंवा चांगल्या आयुष्याच्या शोधात किंवा शहराच्या ग्लॅमरच्या शोधात आपल्या कुटुंबियांना न सांगता रेल्वे स्टेशनवर येतात, त्यांना प्रशिक्षित आर पी एफ कर्मचाऱ्यांनी शोधले आहेत. हे प्रशिक्षित आर पी एफ कर्मचारी मुलाशी संपर्क साधतात, त्यांच्या समस्या समजून घेतात आणि त्यांना त्यांच्या पालकांशी पुन्हा एकत्र येण्यासाठी सल्ला देतात. रेल्वेच्या या उदात्त सेवेबद्दल अनेक पालक मनापासून कृतज्ञता आणि आभार व्यक्त करतात. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाने तीनशे बारा मुलांची सुटका केली. भुसावळ विभागात सर्वाधिक तीनशे तेरा मुलांची सुटका केली. पुणे विभागाने दोनशे दहा मुलांची सुटका केली. नागपूर विभागाने एकशे चौसष्ट मुलांची सुटका केली आणि सोलापूर विभागाने पंच्याहत्तर मुलांची सुटका केली आहे.